नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. shri swami samarth. आता आपण कालच्या भागामध्ये बघितलं की अक्षय तृतीयेला आपण कसं पितरांची सेवा कशी करायची, पूजा कशी मांडायची ते आपण बघितलं कालच्या भागामध्ये. ज्या तो व्हिडिओ बघितला नसेल त्यांनी आवर्जून बघा, कारण त्या दिवशी आपल्याला पितरांची सेवा करायची असते. शास्त्रोक्त पूजा कशी मांडायची ते आपण कालच्या भागामध्ये बघितलं. आज आपण बघूया की या दिवशी आपल्याला अक्षय्य लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिक टिकून राहावी म्हणून लक्ष्मी नारायणाचा आपण पूजा करत असतो, तीच आपण या भागामध्ये कशी करायची ते बघूया. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला काय काय गोष्टी विकत घ्यायच्या आहे. अक्षय तृतीयेला बघा, आपण ज्या गोष्टी विकत घेतो किंवा जे दान, पूजा, तप, यज्ञ करतो ते अक्षय्य राहतं, त्याचं पुण्य कायम निरंतर आपल्यासोबत राहतं. म्हणून या दिवशी आपल्याला कुठल्या गोष्टी दान करायच्या आहे आणि कुठल्या गोष्टी आपल्याला विकत आणायच्या आहे ते सुद्धा आपण या भागामध्ये बघूया. खूप महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा मुहूर्त खूप शुभ मुहूर्त आहे, अनन्यसाधारण महत्त्व आहे या मुहूर्ताला. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, म्हणून या दिवशी आपल्याला कुठल्याही प्रकारची सेवा चुकवायची नाही आहे. त्याचप्रमाणे अखंड नामस्मरण आपल्याला या दिवशी करायचं आहे, जेणेकरून अक्षय पुण्यसंचय आपल्या पाठीशी राहील. आता जास्त वेळ लागू नये म्हणून मी डायरेक्ट पूजा मांडली आहे आणि नंतरच तुम्हाला दाखवते आहे. आता बघा, माझ्याकडे असा लक्ष्मीचा फोटो आहे, कमळामध्ये बसलेली लक्ष्मी आहे. हा फोटो जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही श्रीयंत्राची देखील पूजा केली तरीही चालेल, किंवा अशा प्रकारे लक्ष्मीनारायणाचा जो फोटो येतो आपल्या केंद्रामध्ये किंवा किंवा कुठल्याही आध्यात्मिक दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर असला फोटो हा प्रत्येकाच्या देवघरामध्ये आवर्जून असलाच पाहिजे. नसेल तर तुम्ही या अक्षय तृतीयेला हा नक्की खरेदी करा, कारण वि लक्ष्मीनारायणाचा फोटो आपल्याकडे पाहिजे असतो. तर तो फोटो आज माझ्या पूजा घरामध्ये असल्यामुळे मी तुम्हाला ह्याच्यावर दाखवते आहे विष्णू सहस्त्रनामामध्ये. त्यानंतर आपल्याला लक्ष्मीचा फोटो लागेल, श्रीकृष्णाचा फोटोची पूजा आपल्याला करायची नारायण स्वरूपात. विष्णूंचा जो श्रीकृष्ण अवतार होता तो सुद्धा या दिवशीपासूनच सुरू झाला होता, अक्षय तृतीयेपासून, म्हणून कृष्णाची सुद्धा आपण पूजा करतो. त्याचप्रमाणे सगळ्यात पहिले मी गणपतीची स्थापना केली होती. आणि या दिवशी आपण जे काही सेवा करत असतो, पितरांचं पितरांची सेवा असेल, लक्ष्मीनारायणाची सेवा असेल, कुठल्याही सेवा असेल तर त्याचा संकल्प आपण करतो आणि संकल्पाची सुरुवात होते ती कलशापासून. तर सगळ्यात पहिले गणपतीच्या स्थापनेनंतर कलश स्थापना मी केली आहे. कलश स्थापना बऱ्याचदा याच्या आधी आपण बघितले आहे की कलश कसा स्थापन करायचा असतो, तर त्याप्रमाणे मी कलश स्थापना केली आहे. त्यानंतर आपल्याला यथाविधी आपली यथाशक्ती जितके तांदूळ आपल्याला इथे घेता येतील कलशाखाली तितके आपल्याला घ्यायचे आहे.
त्यानंतर शंख, घंटा आणि पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य, फुलं आणि सगळ्यांची पंचोपचार पूजा मी करून घेतली आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला जी पूजा करायची आहे ते म्हणजे बघा श्रीयंत्र, श्रीयंत्रावर कमळ कमळघट्ट्याची पूजा आपल्याला त्या दिवशी करायची आहे. त्यानंतर कवडी, त्यानंतर हा प्रसाद आणि पाणी आहे, त्यानंतर लवंग, धने आणि इथे केशर आहे. लक्ष्मीला ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या त्या गोष्टी आपल्याला या दिवशी आपण विकत घेऊ शकतो. त्याचप्रमाणे पूर्ण पूजा आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायची आहे आणि आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावूनच पूर्ण ही सेवा करायची आहे. त्यानंतर लक्ष्मीचे लक्ष्मी पावलांसाठी आपण हे करत असतो. केंद्रामध्ये तुम्ही बघितलं असेल, ह्यालासुद्धा खूप महत्त्व असतं, तर ते सुद्धा मी बाजूला ठेवलं आहे आणि अशा प्रकारे ही मांडणी केली आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. तर आत्ताच आपण बघितलं की कशा प्रकारे आपल्याला पूजा मांडायची आहे. खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये, घरामध्ये खरंच लक्ष्मीचा वास आहे असं जाणवायला लागतं, कारण तेवढं शांत आपल्याला वाटतं. पूजा मांडल्यावरच तुम्हाला ते कळेल. आता या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, बरेच जण या दिवशी व्रत करतात कारण हा दिवसच इतका सुंदर आहे. सकाळी ब्राह्म मुहूर्तावरच आपल्याला उठायचं आहे. सुचिरभूत होऊन सडा समार्जन करून त्यानंतर मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवला होता की आपल्याला हळदीचं लेपन कसं करायचं आहे आपल्या उंबरठ्यावर, तर ते आपल्याला करायचं आहे या दिवशी. आपला चौकट दरवाजाची, मुख्य दरवाजाची चौकट व्यवस्थित आपल्याला पुसून, गोमूत्र हळदीने पुसून त्यावर हळदीचं लेपन करून आपल्याला मुख्य दरवाजावर एक शुभ स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर दरवाजाची प्रवेशद्वाराची पूजा झाल्यानंतर मग घरामध्ये आपल्याला मी घरामध्ये आपल्याला दुपारच्या वेळी साधारण आपण पितरांची सेवा करत असतो, कारण पित्र जे येत असतात भूतलावर ते आपल्याला माहिती आहे की दुपारच्याच वेळी ते येत असतात अन्न ग्रहण करण्यासाठी. म्हणून बारा साडेबाराच्या आसपास आपल्या घरातला नैवेद्य हा तयार पाहिजे. जो काही रस आणि पुरणाचा आपण नैवेद्य करत असतो तो त्यावेळी आपला तयार पाहिजे. तर त्या प्रकारे त्या अनुषंगानेच आपल्याला पूर्ण पूजा करायची आहे. पूर्ण पूजेचा विधी आपण या आधीच्याच व्हिडिओमध्ये बघितला आहे, ज्यांनी बघितला नसेल नक्की तो व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे आपल्याला पूजा मांडायची आहे. आता या दिवशी बरेच जण श्राद्धाची पूजा तर घालतातच, पण तर्पणसुद्धा आपल्याला करायचं असतं. तिळाचं तर्पण तरी आवर्जून तुम्ही करा. त्यानंतर आपल्याला या दिवशी विष्णू भगवान विष्णू भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करायची असते, तीच आपण आज बघितली की कशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजा मांडू शकतो. आता या दिवशी स्नानदानाला खूप महत्त्व आहे. आता स्नान प्रत्येकजण तरी गंगा स्नान घेऊ शकत नाही किंवा पवित्र ठिकाणी स्नान करू शकत नाही, म्हणूनच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही गंगाजल टाकू शकता किंवा तुमच्याकडे जर पंचगव्य असेल तर पंचगव्य लावून तुम्ही आंघोळ करा या दिवशी. त्याचप्रमाणे आपल्याला दान दानाला या दिवशी खूप महत्त्व आहे. तुम्ही जो आपला माठ असतो या दिवशी माठ खरेदी करायचा असतो आपल्याला. अक्षय तृतीयेला प्रत्येकजण माठ खरेदी करतो आणि हा वैशाख महिना वैशाख महिना आहे आणि वैशाख महिन्यामध्ये खूप जास्त ऊन तापतं, प्रत्येकाला माहिती आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला पाण्याचं दान हे सर्वात श्रेष्ठ आहे. त्यासाठीच आपण माठाचं दान करत असतो. ज्या ज्या माठामध्ये आपण पूजा करतो तोच माठ नंतर आपण दान करत असतो, तो दानासाठी असतो. म्हणूनच जर तुम्ही माठ आणला असेल तर त्या माठाच्या पाण्यासहित आपल्याला दान करायचं आहे एखाद्या गरजू व्यक्तीला, किंवा जर तुम्ही तो माठ वरती आपल्या किंवा तो माठ जर तुम्ही त्यामध्ये एखादं रोपटं जरी लावलं तरीही चालेल, कारण त्या रोपट्या रोपटं पण एक सजीवच प्राणी आहे आणि त्याच्या मुखातून सुद्धा पितरं तृप्त होतात. म्हणूनच झाडा झाडाला दान पाण्याचं म्हणून त्याच्यात तुम्ही झाड लावू शकता किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या शेजारी तुम्ही त्या छोट्या मडक्यामध्ये पाणी भरून ठेवा, म्हणजे ते हळूहळू झिरपतं, त्यासु त्यातून सुद्धा ते तुम्हाला मिळतं. किंवा तो माठ भरून तुम्ही अंगणामध्ये ठेवू शकता, जेणेकरून पशु पक्षी किंवा बाहेर फिरणारे जनावरं त्यातलं पाणी पितील, ते सुद्धा तृप्त होतील. तर अशा प्रकारे आपल्याला माठ घ्यायचा आहे आणि पाण्याचं दान करायचं आहे, माठाचं दान करायचं आहे. दुसरी गोष्ट अशी की आपण पहिले बघूया की कुठल्या गोष्टी आपल्याला खरेदी करायच्या आहे. या दिवशी लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या सर्व गोष्टी आपल्याला खरेदी करता येतात आणि यापैकी एक तरी गोष्ट तुम्ही सगळ्यांनी खरेदी नक्की करा. कारण बघा, सोने आपण या दिवशी खरेदी करतो, सोनं चांदी, कारण ते अक्षय्य असतं आणि तशी संपत्ती आपल्याकडे निरंतर राहते या दिवशी जर आपण खरेदी केलं तर. म्हणून या मुहूर्ताला सोनेने सोने खरेदी करण्याची प्रथा आहे. पण प्रत्येकजण तर सोनं खरेदी करू शकत नाही, प्रत्येकाकडून ते शक्य नसतं. म्हणून तुम्ही या दिवशी श्रीयंत्र विकत घ्या. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल त्यांनी आवर्जून श्रीयंत्र विकत घ्या. तुम्ही कमळघट्ट्याची माळसुद्धा विकत घेऊ शकता. कमळ हे लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि कमळ तर रोज लक्ष्मीला कोणी वाहू शकत नाही, म्हणून कमळघट्ट्याची माळ ही अत्यंत पवित्र असते आणि प्रभावशाली असते. यावर सुद्धा आपण व्हिडिओ केलेला आहे. तर त्याचप्रमाणे दक्षिणावर्ती शंख जो असतो तर शंख प्रत्येकाने विकत घ्यायचा आहे. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी शंखसुद्धा खरेदी करण्याचा हा एकदम चांगला दिवस आहे. त्याचप्रमाणे कासव, कासवसुद्धा तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये कासव नसतो, म्हणून क्रा कासव आणून त्याची प्राणप्रतिष्ठासुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माठ तर आपण या दिवशी खरेदी करतो, तेच आपण बघितलं आहे. त्याचप्रमाणे धने धने खरेदी करू शकता. धने जरी तुमच्या घरामध्ये असतील तर थोडे तरी थोडे तरी धने तुम्ही या दिवशी खरेदी करा आणि धन धन्यांवर तुम्ही पूजा करून मग ते भगवान विष्णूला तुम्हाला अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे कवड्या, कवड्या ह्या लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. पिवळ्या कवड्या जर तुम्हाला भेटल्या तरी अतिउत्तम, पण पिवळ्या कवड्या बऱ्याच ठिकाणी मिळतच नाही, म्हणून पांढऱ्या कवड्या तुम्ही घ्या आणि हळदीमध्ये त्या थोड्याशा पिवळ्या करून मग त्याच्यावर तुम्ही श्रीसूक्त किंवा सेवा करून तुम्ही लक्ष्मीला त्या अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी मोरपिसाला सुद्धा खूप महत्त्व आहे. मोरपिसाची पूजासुद्धा या दिवशी झाली पाहिजे. मोरपीस सु विक मोरपीससुद्धा तुम्ही या दिवशी विकत घेऊ शकता. तर अशा भरपूर छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या लक्ष्मीला प्रिय आहे. लवंग असेल त्यामध्ये किंवा विलायची असेल, हळकुंड असेल, ह्या छोट्या छोट्या गोष्टी तरी तुम्ही विकत घेऊ शकता, कारण या दिवशी ह्या लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्ती वस्तू आपण खरेदी केल्या पाहिजे, त्याची पूजा केली पाहिजे, जेणेकरून धनधान्यांचा संचय आपल्या घरामध्ये वाढेल आणि निरंतर त्याची बरकत आपल्या घरामध्ये राहील आणि आणि लक्ष्मीरूपी ते धान्य आपल्या घरामध्ये राहील. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला जवससुद्धा खरेदी करायची आहे. जवस हे भगवान विष्णूंना सुद्धा प्रिय आहे. जवस तुम्ही थोडेसे खरेदी करून त्यांचीसुद्धा पंचोपचार पूजा करून एक वेळ श्रीसूक्त म्हणून तुम्ही ते श्रीसूक्त पुरुष सूक्त म्हणून तुम्ही ते विष्णूंना अर्पण करू शकता. जवससुद्धा या दिवशी तुम्ही खरेदी करू शकता. त्याचप्रमाणे या दिवशी तांदूळसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. आपण बघतो प्रत्येक पूजेमध्ये तांदूळाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचप्रमाणे गोड म्हणून सुद्धा आपण खीर किंवा खीर वगैरे करत असतो, तर तांदूळ हे आपल्या घरामधलं कधीच संपलं नाही पाहिजे, ही यादीसुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे. तांदूळसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. पूजेमध्ये तुम्हाला आत्ताच मी कळस दाखवताना सांगितलं की यथाशक्ती जितके तांदूळ तुम्हाला वापरता येतील तितके तुम्ही वापरा. तर अशा गोष्टी आपल्याला या दिवशी खरेदी करायच्या आहे. आता सेवा काय करायची या दिवशी ते आपण बघूया. ब पितृसूक्त तुम्हाला वाचायचं आहे. जी पितरांची सेवा करायची आहे त्यावेळी तुम्हाला पितृबाह्य सूक्त, पितरांची सेवा नावाने जो इंडेक्स आहे आपल्या नित्यसेवेमध्ये तेवढ्या सेवा तुम्हाला वाचायच्या आहे. दक्षिणेकडे तोंड करून ह्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. तर ही झाली पितरांची सेवा. त्याचप्रमाणे विष्णू भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेच्या कृप लक्ष्मी मातेची पूजा केल्यानंतर आपल्याला या दिवशी आवर्जून तुम्हाला लक्ष् विष्णू सहस्त्रनाम आवर्जून वाचायचंच वाचायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम प्र घरातल्या प्रत्येकाने एकदा तरी वाचा विष्णू सहस्त्रनाम. त्यावेळा त्याचप्रमाणे ज्यांना जमलं शक्य असेल त्यांनी सोळा वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. ज्यांना जम ज्यांना आणखी शक्य असेल त्यांनी श्रीयंत्रावर किंवा आपल्या कुलदेवतेच्या टाकावर सोळा वेळा श्रीसूक्ताचा अभिषेक करायचा आहे. कुंकुमार्चनसुद्धा तुम्ही करू शकता. जितकी शक्य तुम्हाला या स लक्ष्मीच्या सेवा करता येतील लक्ष्मी प्राप्तीच्या त्या या दिवशी तुम्ही करू शकता. तर विष्णू सहस्त्रनाम तर त्यामध्ये तुम्हाला आवर्जून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे एक एक माळ तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीच्या धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. त्याचप्रमाणे एक एक माळ ल विष्णू गायत्री मंत्र ओम नारायणाय विद्महे विष्णुपत्नीच्या धीमही तन्नो विष्णू प्रचोदयात. तर त्याचप्रमाणे एक एक माळ कमलात्मक मंत्र, कुबेर मंत्र. तर या प्रकारे आपल्याला सेवा घ्यायच्या आहेत. तर आवर्जून ह्या सेवा करा. दान धर्माला खूप महत्त्व आहे. तुम्ही दुग्धजन्य पदार्थ, पाणी, माठ, त्याचप्रमाणे वस्त्रांचं दान किंवा तिळाचं दान ह्या प्रकारे तुम्ही दान करू शकता. या दिवशी दानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. किंवा कपड्यांचं दान सुद्धा तुम्ही करू शकता. कुठल्या वस्तू विकत घ्यायच्या आहे, कुठल्या सेवा करायच्या आहे, काय दान आपल्याला करायचं आहे ते आपण बघितलं या भागामध्ये. तर ह्या सेवा बिलकुल चुकवू नका. तर हा छोटासा व्हिडिओ करण्यामागे एवढंच कारण की या दिवशी आपल्याला पितरांची सेवा, लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करायच्या आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काही ना काही यथाशक्ती आपल्याला दान करायचं आहे.
स्नानाला खूप महत्त्व आहे ते सुद्धा आपण बघितलं. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवा आणि हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्यामुळे या दिवशी कुठल्याही शुभ कामाला तुम्ही सुरुवात करू शकता, मुहूर्त पाहण्याची गरज नाही. आणि या दिवशी ज्यांचं लग्न असतं ते ती स्त्री अखंड सौभाग्यवती असते. याच दिवशी जी आपण चैत्रगौर बसवली होती त्या चैत्रगौरचं सुद्धा या दिवशी विसर्जन असतं. बा बऱ्याच बायका हळदी कुंकवांना सवाशिणींना बोलवतात, त्यांचा मानसन्मान करतात, म्हणून सुवासिनीचा सुद्धा सन्मान या दिवशी होत असतो. म्हणूनच हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. ज्यांच्याकडे चैत्रगौर बसवली होती त्यांनी या दिवशी त्यांचं त्यांचं व्यवस्थित उद्यापन करा. तर ह्या एवढीच माहिती मला तुम्हाला आजच्या भागामध्ये सांगायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे swamiseva आपल्याला घराघरामध्ये पोहोचवता येईल. shri swami samarth.